हाय हॅलो नमस्कार भाऊ बहिणींनो, कसेत मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज आपण भरपूर दिवसातून ब्लॉग बनवतोय, कारण की आपल्या शेतीच्या कामांमुळं वेळच नव्हता भेटला. तर बघू आपण शेतीमध्ये काय काय लावलंय आज, कसं कसं लावलंय बघूया. तर आपण ही मेथी टाकली आहे, पण आता ही कशी माहिती का, वया झाडांच्या वसव्याने ना ती छोटी छोटीच राहिली. आज पाणी भरलंय, मग बघू येते काय उपटायला आपल्याला. आणि हे मुळे लावले तिकडं साईडला मुळेत, आणि पुढं ते दोडके घोसाळ्याची वेल लावलेत पुढं, त्याला आता तार करावं लागेल, तार कंपाऊंड. तर आपण इथं एक लसणाची लाईन लावली, म्हणजे सरी काढली आणि त्या सरीत लसूण लावला आणि त्याच्यात मेथीची भाजी टाकलेली आहे. तरी बघा किती भारी मेथीची भाजी आली, कवळी लुसलुसीत मेथीची मेथीची भाजी आणि लाल कोराची शिवाय लाल कोराची मेथीची भाजी ना लय भारी राहते खायला. ही आपली चवळी, परत मुळे, वाटाण्याच्या बिया लावल्या होत्या त्या पण आल्या, त्या चांगल्या झाल्या वाटाण्याच्या बिया. पुढं मुडं शापूची भाजी पण उतारली, गावात वा किती झाली. अहो ही हरळ किती खुरपली ना ती जातच नाही. आणि मस्तपैकी आता इकडं पण मेथी आहे, आता हे उपटावं लागन. आता आज पाणी भरून घेतो, मग उद्या उपटितो, उद्या उपटून घेतो मग. इकडं पण तेच आहे, मुळे वाटाणे. इथं राजमाच्या बिया शेंगा लावून दिल्या होत्या, कांदे पुढं अर्धा लसणाचा वाफा आहे, अर्धा कांद्याचा आहे. तर अर्धा लसणाचा वाफा आहे, अर्धा कांद्याचा केला आणि त्यात आपण मेथी टाकली. तर इकडून पण अशा राजमाच्या बिया टोचलेल्या आहेत आपण, त्याच्यात मका आहे गावात आहे. आता ही मेथी उपटून गेली का मग सगळं एकदाच खुरपून घेते वाफे, म्हणजे मग खुरपायला कळतं नाही याच्यात. अरे बाई इथं मेथीची भाजी वा किती छान आहे बाई, बुचकीच्या बुचकीत मस्त. कोथिंबीर, अजून कोथिंबीर आणि ते टाकी ते मी आता एक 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 वाफा करते मस्तपैकी, मग ते आपल्याला घरची भाजी होती ना खायला. शापूच्या एक दोन बिया उतारल्यात, जास्त नाही आहे. मुळे इथं काय पालक, म्हणजे थोडं थोडं सगळं बियाणं उतारलंय आपलं खाण्यासाठी. आता ही मेथी उपटून गेली ना म्हणजे मग छानपैकी आपल्याला खाण्यासाठी येईल. बघा छानपैकी शेती केली आपण. आता हे थोडंसं भिजवायचं राहिलं, आता ते दुपारून भिजून घेतलं का मग उद्या सकाळी उपटून विकाय न्यायची.
आणि ही मेथी जर उपटून घेतली आपण तर मग त्याच्यात काय करायचं, आता ही हे थोडेसेच कांदे आहेत ना, मग आता ह्यांच्यासाठी काही तण तणनाशक मारायचं, मग खुरपून घ्यायचे. औषधं मारण्यापेक्षा आपल्या राख हे करायची, राखीत शेण कालवून आणि फुकून देते, म्हणजे मग मस्त होईल. पहिलं हे सगळे मेथी उपटून घ्यायला लागत आधी. इथं तर लय गावात झाले बघितलं का, सगळ्यात चिटकाच आलाय वर, तर आता सगळं खुरपून काढावं लागणार आहे. आणि कोथिंबीर आपलं बागायत कसं आहे बघा, छान वाटतंय ना बागायत. आणि इथं हरभरा फुकला पण तो काय झालं पातळ झालाय. मग आता इथं एवढं मेथीचं बी आणून टाकून देते, अशा कडाकडाला असं मस्त मेथी टाकून देते, हरभरा मेथी. जिथं पातळ वाटेल तिथं असं पाईप टाकून आणि मेथी टाकून देते, म्हणजे मग एका पिकाबरोबर बरोबर दोन दोन पिका येतात छानपैकी. आता एवढं पातळ हरभरा होईल तेवढा होईल, मग त्याच्यावर आपली मेथीची भाजी पण विकायला येईल. आणि आपला हा बोर हा तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. मग म्हणलं आता इथं आहे ना, आता हे साईडला जिथं जिथं हे पाणी जात नाही तिथं तिथं हे करायचं. आता भुईमुग करायचं डोक्यात चाललं होतं माझ्या, पण मग भुईमुगाचं कसं होतं, त्याला चार पाच महिने कंटिन्यू पाणी भरायला लागतं, मग तेवढं बोरला पाणी भेटत राहतं का नाही काय माहिती. मग त्याच्यामुळे डोकं चालायला म्हणलं मग आता मेथीचं बी आज घेऊन येते, फुकून दिलं का बरोबर मग मस्त छानपैकी येईल. हे बघा इकडं पडीत आहे मस्त ते, मग त्याच्यात बरोबर जाईल ना. आपली अशी थोडी छोटी छोटीशी शेती करायचं काम चालू आहे. आणि हा आपल्या बाजूचा हरभरा, त्याला त्या मीना त्यांचा हरभरा आहेत, म्हणजे माझ्या चुलत सासूचा. तर त्यांनी काल पाणी भरायला सुरुवात केली, त्यांनी पेरून हरभरा केला होता ना. मग तो बघा एका लाईनीत उतरलाय मस्तपैकी दाट. आणि मला माहीत नव्हतं, मग मी फुकून दिला, तो पातळ झालाय तो. आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. खात राहा, मस्त राहा आणि नेहमी हसत राहा.